मुलांनो नशा करायची असेल तर ती अभ्यासाची व मैदानी खेळांची करा. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत. खोपोली, अंमली पदार्थांचे सेवन केल्यामुळे तरुण पिढी वाया जात आहे. आजचे तरुण पिढी देशाचे उद्याचे उज्ज्वल भविष्य आहे. त्यामुळे नशा करा, पण ती अभ्यासाची आणि मैदानी खेळांची करा. मैदानी खेळामुळे व्यक्ती शारीरिक, मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त राहते. त्यामुळे व्यसनाधीन होऊ नका, असे आवाहन खोपोली पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी तरुणांना केले. व्यसनमुक्तीचे संस्कार आपल्या कुटुंबातून केले पाहिजे, असे ते म्हणाले. जून सव्वीस या जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्ताने नशामुक्त भारत अभियानांतर्गत जनता विद्यालय ज्युनियर कॉलेजमध्ये खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत प्रबोधन व मार्गदर्शन केले. या प्रसंगी प्राचार्य प्रदीप देशमुख, उपप्राचार्य के एम गोरे, धनश्री कोंडुस्कर, गोपनीय विभागाचे सतीश बांगर, प्रदीप खरात आदी उपस्थित होते. व्यसन हे घरातील कुटुंबावर अवलंबून आहे. आई वडील, आजी आजोबा, चुलते यांचे संस्कार अंगीकृत करीत असतो. त्यामुळेच प्रत्येक घरातील मुले व्यसनी असतात असे नाही. मुलांची व्यसनाची सुरुवात हुक्कापासून होते. पार्टीत बोलावून मुला मुलींना फसविले जाते. त्यानंतर ती व्यसनांच्या आहारी जातात. Nail polish, whitener, petrol, Iodex solution याच्या नशाचे वाढलेले प्रमाण चिंताजनक असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी सांगितले. दरम्यान, पोलीस तुमचे मित्र आहे. काहीही अडचण आल्यास पोलिसांशी संपर्क साधा, असे आवाहन शीतल राऊत यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक धर्मेंद्र म्हात्रे यांनी केले, तर गोपनीय विभागाचे प्रदीप खरात यांनी विद्यार्थ्यांना व्यसनमुक्तीची प्रतिज्ञा दिली.
प्रश्न निर्माण होतात ते अगोदर बघून नंतर तुम्हाला आम्ही हे करतोय. तुमच्याकडून, जेंट्स लोकांच्याकडून काय तुम्हाला आमच्याकडून काय अपेक्षित आहे किंवा तुम्हाला काय असं वाटतं की जेणेकरून ह्या अंमली पदार्थापासून दूर राहावं? सगळ्यात महत्वाचं, लेडीजचा पण तेवढाच, मुलींचाही तेवढाच सहभाग आहे. सहभाग म्हणण्यापेक्षा तुमचंच जास्त हे आहे, कारण तुम्ही अं, तुमचं करिअर कराल, करिअर करता करता तुमचं लग्न होतील, नंतर मुलं होतील, त्यांच्यावर जे संस्कार, म्हणजे पुरुषांच्या पेक्षा स्त्रियांचे संस्कार फार महत्वाचे असतात मुलांच्यावर. तुमच्या सगळ्यांच्यावरच आई आईचे संस्कार जास्त असतात, त्यामुळे तुमचा फार मोठा रोल आहे. तर मला जरा अपेक्षित आहे, तुम्ही बारावी सायन्सचे विद्यार्थी आहात आणि अं, तुमचं के- हे आहे का, केमिकल विषय आहे का?